नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याबद्दलची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंकेड बँक खात्यावर उद्यापासून, म्हणजेच ही माहिती कालची आहे, तर आजपासून हा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे, महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू राहणार, अशीच सुरू राहणार आहे. सर्व पात्र लाभार्थी महिलांना जून महिन्याचा सन्मान निधी हा आजपासून वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.